नमस्कार मंडळी, मी Pranjal Ambolkar शेलार. प्रथमच मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करते. तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला. रसिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाल्यामुळे आज मी तुम्हाला वड्याची रेसिपी करून दाखवणार आहे. चला तर वळूया रेसिपीकडे. हे एक किलो तांदूळ आहेत, हे मी छान धुवून वाळवून घेतले आहेत.
अशा प्रकारे मी तांदूळ धुवून छान वाळवून घेतले होते.
आता मी कढईत ओतते.
ह्या तांदळाचं प्रमाण एक किलो आहे. एक किलो तांदूळ मी आता कढईत ओतून घेतले आहेत.
गॅस मी सिमवरतीच ठेवणार आहे. आता हे जास्ती भाजायचे नाही आहेत आपल्याला, फक्त हाताला गरम लागतील इतकेच. हे बघा, आता हाताला छान गरम लागतायत. आता मी गॅस बंद करते. जास्त भाजायचे नाहीत, इतकेच भाजायचे. आता हे मी फक्त तुमच्यासाठी दाखवते. पीठ मी आधीच हे सगळं करून आपण मी पीठ रेडी करून ठेवलेलं तुम्हाला दाखवायसाठी. आणि हे तुम्हाला का दाखवते, कारण का तुम्हाला योग्य तो प्रमाण कळेल. कारण का वड्याच्या पिठाला सगळ्या अचूक प्रमाणात सगळ्या गोष्टी लागतात, मग हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे, म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. आता ही पाव किलो ज्वारी घेतली आपण, ही पण अशीच आपल्याला भाजून घ्यायची. हाताला गरम लागेल इतकीच. आता ही दीडशे ग्राम उडदाची डाळ आहे, ही पण तशाच प्रकारे आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता ही शंभर ग्राम आपण चण्याची डाळ घेतली आहे, ही पण तशाच प्रकारे भाजून घ्यायची. हे आता चाळीस ग्राम पोहे घेतले, हे पण आता मी याच्यात ऍड करते. आणि हे पंधरा ग्राम धणे आहेत, हे पण आपल्याला याच्यातच ऍड करून भाजून घ्यायचे. हे बघा, आता हे मी दहा ग्राम जिरं घेतलंय, हे पण आपण ह्याच्यात घालायचंय. आता हे दहा ग्राम बडीशेप घेतली आहे मी, ही पण ह्याच्यात ऍड करते. दहा ग्राम काळी मिरी घेतली आहे, ही पण ह्याच्यात ऍड करूया आपण. आता आपण ही पाच ग्राम मेथी घेतली आहे, ही पण ह्याच्यात. जी हमें मंजूर है आपका ये फैसला, जी हमें मंजूर है आपका ये फैसला. माझे मिस्टर माझा व्हिडिओ घ्यायला खूप छान मला मदत करतायत आणि मी हे करता करता मस्त छान सुगंध येतोय. जरा पोहे असे बघायचे कुरकुरीत आहेत का.
आता हे मिश्रण थंड होईपर्यंत मी ठेवून देणार आणि मग मी हे गिरणीमध्ये दळून आणणार. दळून आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दीडशे ग्राम गव्हाचं पीठ दळून आणल्यानंतर त्याच्यात मिक्स करायचंय, म्हणजेच आपलं वड्याचं पीठ रेडी झालं.